सण उत्सव म्हटलं की आपल्याकडे घरोघरी श्रीखंडपुरी, बासुंदीपुरीचा बेत आवर्जून आखला जातो. आज आपण मैदा न वापरता फक्त गव्हाच्या पिठाच्या कमी तेलकट, मस्त टम्म फुगलेल्या आणि आतून मऊ अशा पुऱ्या कशा बनवायच्या त्या इथे पाहणार आहोत. गार झाल्यावर सुद्धा ही पुरी अशीच फुललेली राहते. तर इथे पीठ मळण्यापासून ते पुरी तळण्यापर्यंत अगदी छोट्या छोट्या टिप्स इथे या व्हिडिओमध्ये मी शेअर करत आहे. सगळ्यात पहिल्यांदा आपण पीठ मळायला घेऊयात. भांड्यामध्ये मी घेत आहे 2 वाटी गव्हाचं पीठ. यामध्ये घालूयात 1.25 वाटी बारीक रवा आणि चवीपुरतं मीठ. आपण आता हे एकत्र मिक्स करून घेऊयात. कोणताही पदार्थ आपल्याला खुसखुशीत हवा असेल तर त्यामध्ये आपण घालतो तेलाचं मोहन. तर इथं 2 टेबलस्पून कडकडीत तेलाचं मोहन इथं या पिठामध्ये मी घातलं आहे, एकत्र मिक्स करून घेतलं आहे आणि त्यानंतर आपण आता हे मोहन पिठाला छान असं चोळून घेणार आहोत. त्यानंतर जसं लागेल तसं थोडं थोडं पाणी घालत आपल्याला इथं हे पीठ मळून घ्यायचं आहे. तर ज्या वाटीच्या मापाने गव्हाचं पीठ घेतलं त्याच वाटीने मी 1 वाटी पाणी इथं वापरत आहे. तर थोडं थोडं पाणी घालत आणि पिठाला असं हाताने दाब देत इथं आपल्याला हे पीठ घट्टसर मळून घ्यायचं आहे. पुरीचं पीठ जर सैलसर झालं तर पुऱ्या तळताना फुगतात, पण त्या जास्ती वेळ फुललेल्या राहत नाहीत आणि तेलकटही होतात. तर मस्त इथं हाताचा जोर लावत घट्टसर असं हे पीठ मी इथं मळून घेतलं आहे. आता पीठ मळल्यानंतर लगेचच ह्याच्या पुऱ्या बनवायला घ्यायच्या नाही. आपण आता हे पीठ एक 10 मिनिटासाठी साईडला झाकून ठेवूयात. तर तुम्ही इथं पाहिलं फक्त 1 टेबलस्पून इथं पाणी इथं उरलं आहे. पुरी बनवायला घेण्या अगोदर आपण हे पीठ पुन्हा एकदा हलकंसं मळून घेऊयात. तर इथं हे पीठ खूप जास्ती वेळ आपल्याला भिजत ठेवायचं नाही. पीठ मळून घेतल्यानंतर आपण आता ह्या पिठाचे 2 मोठे उंडे बनवून घेऊयात. तर उंडा बनवताना जी बाजू आपण स्मूथ करून घेतोय तर ती बाजू आपण वरती ठेवणार आहोत आणि ह्याची एक मोठी पोळी लाटून घेणार आहोत. तर इथं पोळी लाटताना आपण एकाच साईडनी पोळी लाटायची आहे. चपाती जशी आपण आलटीपलटी करत दोन्ही साईडनी लाटतो तशी इथं ही पोळी लाटायची नाही. तर एकाच साईडनी इथं मोठी अशी मी पोळी लाटून घेतली आहे. तर खूप जाडसर आणि पातळसर न ठेवता समान ह्याच्यामध्ये मी ही पोळी लाटून घेतली आहे. त्यानंतर इथं डब्याच्या झाकणाने मी इथं या पुऱ्या कट करून घेत आहे. पद्धत वापरल्याने पुऱ्या एकाच साईजच्या आणि पटपट होतात. तर पुऱ्या कट करून घेतल्यानंतर आपण आता त्या काढून घेऊयात. तर तुम्ही इथं पाहताय खूप जाडसर किंवा पातळसर इथं ठेवली नाहीये, मध्यम याच्यामध्ये मी ही पोळी लाटून घेतली आहे. तर इथं या पुऱ्या ओढणी ठेवलेल्या प्लेटवर आपण काढून घेऊयात. तर पुरी लाटलेली जी खालची बाजू होती ती तशीच मी प्लेटवर इथं ठेवली आहे. गॅसवर तेल गरम करायला ठेवलं होतं. इथं छान असं कडकडीत इथं हे तेल गरम झालं आहे. आपण आता पुरी तळायला घेऊयात. पुरी लाटताना जी खालची बाजू होती तेलामध्ये पुरी सोडताना देखील ती खालीच ठेवायची, म्हणून पुऱ्या प्लेटमध्ये काढताना देखील मी त्या पलटी केल्या नाही आहे तशा मी प्लेटमध्ये त्या ठेवल्या. तर गॅसच्या हाय फ्लेमवर इथं आपल्याला ह्या पुऱ्या तळायच्या आहे. तुम्ही पाहताय झाऱ्या न लावताच किती मस्त अशी ही पुरी फुलली आहे.
आता इथे पुरी तळताना खूप जास्ती वेळा अल्टीपल्टी न करता एका साईडनी एकदा आणि दुसऱ्या साईडनी एकदा अशी ही पुरी तळून घ्यायची. तर दोन्ही साईडनी मस्त अशी इथे ही पुरी तळली आहे, छान कलर आला आहे. आपण आता ही एका चाळणीमध्ये काढून घेऊयात. एक्स्ट्राचं पुरीचं तेल ॲब्झॉर्ब होण्यासाठी आपण बऱ्याचदा ह्या पुऱ्या टिश्यू पेपरवर काढतो, पण तसं न करता आपण चाळणीमध्येच ह्या पुऱ्या काढूयात, म्हणजे ह्या पुऱ्या अशाच फुललेल्या राहतील. गॅसच्या लो फ्लेमवर पुऱ्या बिलकुल तळायच्या नाही, तसं केल्यास पुऱ्या फुलत तर नाहीत आणि त्या भरपूर तेलकट अशा होतात. तर अशाच पद्धतीने आपण राहिलेल्या सर्व पुऱ्या तळून घेऊयात. तुम्ही पाहताल या पद्धतीने बनवलेल्या पुऱ्या एकूण एक मस्त फुलतील आणि गार झाल्यावर सुद्धा ह्या अशाच फुललेल्या राहतील. पुरी खाताना अगदी ओठाने तुटेल इतकी मस्त मऊ अशी ही बनते. तर एक एक करत सर्वच पुऱ्या इथं मी तळून घेत आहे. या पद्धतीने पुऱ्या तुम्ही येत्या सणाला नक्की बनवून पहा. म्हटल्याप्रमाणे पुऱ्या छान फुलतील, गार झाल्यावर फुललेल्याही राहतील आणि सांगितल्याप्रमाणे जर पीठ मळलं आणि तशा पुऱ्या जर तळल्या तर त्या तेलकटही होणार नाहीत. मस्त अशा या पुऱ्या इथं आपल्या तयार आहेत. यातली एक पुरी आपण पाहूयात. तर तुम्ही इथं पाहताय किती व्यवस्थित तळली गेली आहे. पुरी पूर्ण गार झाली आहे पण तरी मस्त फुललेली अशी राहिली आहे. आपण आता ही पुरी तोडून पाहूयात. तर तुम्ही इथं पाहताय किती मस्त मऊ अशी ही झाली आहे, बिलकुल वातड किंवा कडक अशी नाहीये आणि तेलकटही नाहीये. तर आजची ही रेसिपी तुम्हाला आवडल्यास व्हिडिओला नक्की लाईक करा. चला तर मग पुन्हा भेटूयात अशाच मस्त रेसिपीसोबत. तोपर्यंत bye bye and take care.